पाणी टाकून करा तुम्ही पनीर_भुर्जी, एकदम भारी होते, लुसलुशीत होते आणि चवीलाही भारी लागते. आणि सिक्रेट एक पदार्थ वापरा, त्याच्यामुळे तर अजून चार चांद लागतात पनीर भुर्जीला. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला मस्त अशा पनीर भुर्जीच्या सुरुवात करूया. पण त्यापूर्वी माझे व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असतील ना, लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग आता एक पॅन घेतलं, त्यामध्ये 4 चमचे तेल घातलं, 1 चमचा जिरं घातलं. जिरं छान तडतडलं, अगदी मंद आचेवर नंतर केलेलं आहे. त्यामध्ये आता कांदा मात्र घालायचा आहे, जिरं अजिबात जळू नाही द्यायचं. आता अर्धी वाटी कांदा घातला, मीडियम फ्लेमवर गॅस केला आणि कांदा छान असा परतवून घ्यायचा. 1 ते 1.5 मिनिट चांगला परतवायचा, सोनेरी रंगावर वगैरे काही करायचा नाही. छान असा शिजत आला दिसला की त्यामध्ये घालायची 1 चमचा चटणी. आता मी इथे ना बेडगी मिरचीचं तिखट घातले, तुम्ही तिखटाचं जास्तीचं वापरलं तरी चालेल, लहान मुलं खाणार होती ना म्हणून. अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा धने जिरे पूड घातली, 2 मिनिट छान असं परतवून घेतलं आणि बघा मस्त असं तवंग येईल अशी आपली भुर्जी तयार होणार आहे. एक वाटीभर असा मस्त बारीक चिरलेला टोमॅटो घातला. कांदे छोटे छोटे 2 होते आणि टोमॅटो मात्र मोठे मोठे 2 होते. मस्त बारीक चिरायचं मात्र, अजिबात जाडसर चिरायचं नाही, नाहीतर ना असं टसटस लागेल आणि मुलं खायला कंटाळा करतील. आणि थोडंसं असं पाव चमचा मीठ घालायचं, म्हणजे हे पदार्थ आहेत ना छान शिजतील आणि त्यांना मिठाची चव पण लागेल. आता यामध्ये घालण्यासाठी हा सिक्रेट पदार्थ तयार करूया. 1 चमचाभर आता मी इथे बेसन पीठ घेतलं, पॅन तापवून घेतलं आणि ते गॅस बंद करून मस्त असं खमंग भाजून घेतलं. माझं हे पॅन ना पातळ होतं आणि कसं आहे, बंद करून जर भाजलं ना खमंग भाजलं जाईल पीठ, कारण डाळीचं ना जळतं, म्हणजे हरभरा डाळीचं. आता पीठ घातलं आपल्या ह्या भुर्जीमध्ये, पाव वाटी पाणी घातलं, लगेचच घालायचं म्हणजे गोळे होणार नाही. आणि बघा मस्त असं थोडंसं 2 मिनिट शिजल्यानंतर इथे 150 ग्रॅम पनीर घेतलं, हे चांगलं असं किसून घेतलं आणि त्यामध्ये घालायचं आहे. बघू शकता मस्त लुसलुशीत आत्ताच मला दिसत आहे, परंतु आपल्याला पनीर पण थोडंसं शिजवायचं आहे आणि चव अजून वाढवायची आहे आणि लुसलुशीत पण करायचं आहे. पुन्हा पाव वाटी पाणी घात 2 मिनिटभर चांगलं असं मीडियम फ्लेमवर परतवायचं, अगदी एकसारखं परतवत राहायचं. भुर्जी खूप छान अशी तयार होते आहे. कलर तर तिला आत्ताच आलेला आहे. आता आपण थोडंसं मीठ आधी वापरलं होतं म्हणून आता थोडं कमी प्रमाणात वापरा, चवीनुसार मीठ वापरा. मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, हा चमचा खूप छोट्या आकाराचा आहे, पोहेंचा नाही आहे. तर आता झाकण ठेवून 2 मिनिट छान अशी वाफ काढली म्हणजे ना मस्त असा तवंग आलेला आहे आपल्या ह्या पनीर भुर्जीला. बघू शकता, वाव एक नंबर. तुम्ही थोडंसं तिखटचं प्रमाण वाढवू शकतात, एखादी हिरवी मिरची पण घालू शकतात, पण मला ना लहान मुलांसाठी करायची होती त्यामुळे मी अगदी थोडंसं चटणी वापरलेली आहे. लहान चमचावर मी चटणी मुद्दाम वापरली आणि बघा किती रसरशीत अशी आपली ही पनीर_भुर्जी तयार झालेली आहे ना, वाव एक नंबर. आता ही पनीर_भुर्जी तयार झालेली आहे. यामध्ये आता मस्त कोथिंबीर पेरायची आणि चव एकदम वाढवून घ्यायची याची. त्यामुळे काय होतं, कोथिंबीरमुळे ना कलर पण मस्त येतं, हिरवागार कलर दिसतो रेड असलेल्या तवंगमध्ये आणि बघून माणसाचे डोळे ना खातात. पुन्हा मिनिटभर परतवलं आणि मस्त अशी झाकून ठेवली आणि तवंग आल्यानंतर पुन्हा मस्त अशी सर्व करायला घेतली. वाव, एक नंबर आहे की नाही हॉटेल_स्टाईल_पनीर_भुर्जी. आणि बघा अगदी पातळ अजिबात झालेली नाही आहे आणि घट्टही नाही आहे आणि मस्त सर्व करून घेतली ताटामध्ये. मस्त पराठे करा त्याच्यासोबत, मी तर केले बाबा. आणि मस्त चव बघा, आता मी तर बघते, तुम्ही पण तुमची कशी झाली ते मात्र कळवायला विसरू नका. आणि आता मी खाते हा पनीर_भुर्जी, मुलांना पण देते, माझ्या नातवांना, आणि तुम्ही पण करा, सगळेजण खा, मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा.